veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
Amravati शहर काँग्रेस कमिटीनं गाठले शहरातील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग. बबलू शेखावत, मिलिंद चिमोटे यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे शिष्टमंडळानं केली अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता यांच्यासोबत चर्चा. गेल्या मागील महिनाभरापासून Amravati शहरात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणाचा व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचा मनमर्जी कारभार सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणाने जे नियोजन मार्च महिन्यात करायला पाहिजे होते ते न करता सध्या भर उन्हाळ्यात झाडे कापण्याच्या नावाने शहरात चार ते पाच तास वीज पुरवठा खंडित करून ठेवत आहेत. सध्याच्या दिवसात चौवेचाळीस अंश सेल्सिअस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान वाढलेलं आहे. शहरातील नागरिक उन्हानं त्रस्त आहे. तसेच वेळेवर वीज पुरवठा शहरात करणे हे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाचे कर्तव्य असून शहरातील नागरिकांना सुविधा नाहीशी देत आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाबरोबर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची देखील अशीच परिस्थिती आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण देखील रोज नवीन नवीन कारणे देत नागरिकांना त्रस्त करत आहेत.